पाली खोपोली राज्य महामार्गावर अपघाताची मालिका कायम सुरूच आहे. या महामार्गावर पहाटे 4 वाजता खोपोली बाजूकडून जांभूळपाडा घोडपापड या बाजूला जात असताना रिक्षाचा अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला. रामदास ज्ञानेश्वर घोगरकर व अजित हरिचंद्र वाघमारे अशी मृतांची नावे आहेत. तर रिक्षाचालक गंभीर जखमी झालाय. या अपघाती दुर्घटनेने घोडपापड गावावर शोककळा पसरली आहे. रिक्षाचा अपघात नेमका कसा झाला याबाबत अद्याप कोणतेही कारण स्पष्ट झाले नाही. मात्र नातेवाईकांनी रिक्षाला अज्ञात वाहनाने धडक देऊनच रिक्षाचा चुराडा झाला असल्याचे म्हटले आहे. पोलिसांनी अपघाताचा योग्य तो तपास करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.